मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण प्रतिकृती दृष्टिकोन बघणार आहोत. संशोधनामधील दृष्टिकोन किंवा सिद्धांत आहे आणि त्यामधील हा तिसरा सिद्धांत आहे, तो म्हणजे प्रतिकृती दृष्टिकोन. संशोधनकर्त्याला संशोधनात्मक आधार मिळवून देण्यासाठी प्रतिकृती दृष्टिकोनाची महत्त्वाची भूमिका आहे. यावेळी आता कोणता निर्णय घ्यावा जेणेकरून भविष्यामध्ये अडचणी दूर सारून फायदा मिळू शकतो. म्हणजे संशोधनकर्त्याला भविष्यात कार्य करायचे आहे तर ते कार्य कसे करायचे, त्यासाठी कोणते नियोजन करायचे, कोणत्या तंत्राने ते कार्य चांगले होईल, या संबंध प्रश्नांना उत्तर म्हणून त्याची प्रतिकृती तयार करणे होय. मित्रांनो, एखादी बिल्डिंग भविष्यामध्ये बांधायची म्हणजे इंजिनियर त्याचा आधीच नकाशा बनवितात, म्हणजे त्याची प्रतिकृती तयार करतात. संशोधन कार्याला आवश्यक ती माहिती मिळू शकते, ज्यामधून माहिती निर्माण होऊ शकेल. यासाठी कृत्रिम प्रकारच्या वातावरणाची रचना निर्मिती करण्याचे कार्य करावे लागते. भविष्यामधील कार्य करण्याची चाचपणी ही वर्तमान काळातच केली जाते. याचा संबंध नक्कल या शब्दाशी जुळवता येईल, म्हणजेच हुबेहूब तसेच कार्य. यातून त्याची कल्पना येऊ शकते. मित्रांनो, संशोधनकर्त्याला या दृष्टिकोनातून महत्त्वाचे बारकावे शिकता येतात. या दृष्टिकोनातून संशोधनकर्त्यासमोर वर्तमानकालीन परिस्थिती येते, ज्यातून त्याचे बारकावे तो आताच लक्षात घेतो. संशोधनकर्त्याला आपल्या संशोधनात यशस्वी व्हायचे असल्यास या दृष्टिकोनाची महत्त्वाची मदत होते. अशा प्रकारे परिमाणात्मक संशोधनाचे हे तीनही दृष्टिकोन संशोधनकर्त्याला आपले संशोधन विकसित करण्यात उपयुक्त ठरतात. मित्रांनो, ही माहिती होती प्रतिकृती दृष्टिकोन किंवा सिद्धांत याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.